sang sang bholanath, traffic सुटेल काय? कोंडीतून सुटका होऊन शाळेत वेळेत पोहोचेल काय? सांग सांग भोलानाथ, traffic सुटेल काय? भोलानाथ, उद्या आहे गणिताचा पेपर, रस्त्यावरचे खड्डे बुजून सुटेल का रे प्रेशर? भोलानाथ, उद्या आहे गणिताचा पेपर, रस्त्यावरचे खड्डे बुजून सुटेल का रे प्रेशर? भोलानाथ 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 भोलानाथ, सांग सांग भोलानाथ, traffic सुटेल काय? कोंडीतून सुटका होऊन शाळेत वेळेत पोहोचेल काय? सांग सांग भोलानाथ, traffic सुटेल काय? भोलानाथ, राजकारणी आमचे मस्त फिरतात गाडीत, आमच्या पैशातून त्यांना सर्व काही मोफत. भोलानाथ, राजकारणी आमचे मस्त फिरतात गाडीत, आमच्या पैशातून त्यांना सर्व काही मोफत. भोलानाथ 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 भोलानाथ, सांग सांग भोलानाथ, traffic सुटेल काय? कोंडीतून सुटका होऊन शाळेत वेळेत पोहोचेल काय? सांग सांग भोलानाथ, traffic सुटेल काय? भोलानाथ, खड्डे पडून होतात ना रे मृत्यू, पण आमच्या राजकारण्यांना फरक का नाही पडत? भोलानाथ, खड्डे पडून होतात ना रे मृत्यू, पण आमच्या राजकारण्यांना फरक का नाही पडत? भोलानाथ भोलानाथ, सांग सांग भोलानाथ, traffic सुटेल काय? की शेवटी परत वर्क फ्रॉम होम घेऊन घरीच बसू काय? सांग सांग भोलानाथ, traffic सुटेल काय?